महादेव मुंडेंची हत्या कुणी केली? रवी सानप खरंच आरोपींपर्यंत पोहोचले होते का? नंतरच्या पोलिसांनी योग्य तपास केला का? ज्या प्लॉट्सची चर्चा होते ते कुणाच्या नावावर आहेत? संशयित म्हणून कुणाची चौकशी झाली आहे का? अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यांची उत्तरं पोलिसांनी शोधली तर महादेव मुंडेंचे आरोपी सुद्धा सापडू शकतात. महादेव मुंडे हे प्रकरण वाटतं तितकं छोटं नाहीये. महादेव मुंडेंच्या हत्येचे फोटोज आता समोर आलेत आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा बाहेर आला आहे. त्यानुसार महादेव मुंडेंची हत्या अत्यंत क्रूरपणे केल्याचं दिसून येत आहे. महादेव मुंडेंच्या शरीरावर 16 गंभीर वार करण्यात आले होते. ते सर्व उभे आडवे वार चेहरा, मान आणि गळ्याभोवती होते. खाली पडून जीव जाईपर्यंत त्यांच्यावर वार करण्यात आले. महादेव मुंडेंच्या गळ्याभोवती 20 सेंटीमीटर लांब, 3 सेंटीमीटर खोल आणि 7 सेंटीमीटर रुंद अशी मोठी जखम होती. हा वार त्यांचा गळा कापण्यासाठी करण्यात आला होता असंच दिसून येत आहे. हा वार इतका भयानक होता की त्यात रक्तवाहिन्या, श्वसन नलिका आणि गळ्याभोवती असणाऱ्या सर्व शिराही तुटलेल्या होत्या. गळ्याभोवती अनेक वार करण्यात आले होते. कानापासून ते गालापर्यंत 13 सेंटीमीटरची जखमही महादेव मुंडे यांच्या चेहऱ्यावर होती असं पोस्टमार्टममध्ये म्हटलं गेलंय. मानेच्या मागे उजवीकडील बाजूला 4 जखमा होत्या. त्यात 4 ते 10 सेंटीमीटर पर्यंत मोठे वार हे करण्यात आले होते. या जखमा बाजूबाजूलाच असल्यामुळे एकाच वेळी हे वार केल्याचंही दिसून येत आहे. तसेच महादेव मुंडेंच्या तळहातावरही काही वार झाले होते. त्यात त्यांची बोटही तुटली होती. पोस्टमार्टममध्ये म्हटलंय की महादेव मुंडेंनी बचाव करण्यासाठी हात आडवा केला असता या जखमा कदाचित झाल्या असतील. महादेव मुंडेंच्या या पोस्टमार्टम रिपोर्टवरून हेच लक्षात येतं की अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली होती. यासाठी धारदार शस्त्र वापरण्यात आली आणि हे काम कोणा एका व्यक्तीचं नसून टोळीने मिळून केलेली ही हत्या आहे असंच दिसून येत आहे. 21 ऑक्टोबर 2023 मध्ये परळीच्या तहसील कार्यालयासमोरील मैदानात महादेव मुंडेंचा मृतदेह सापडला होता. त्यांच्या पत्नीने सांगितल्याप्रमाणे त्यावेळी महादेव मुंडे काही प्लॉट्सचा व्यवहार करत होते. ते पिग्मी एजंट सुद्धा होते, सोबतच प्लॉटिंगचा व्यवसाय सुद्धा करायचे. हत्या झाली त्या काळात ते काही प्लॉट्सचा व्यवहार करत होते. ही गोष्ट त्यांनी त्यांच्या पत्नीलाही त्यावेळी सांगितली होती. हत्येच्या दिवशी सुद्धा ते घरातून घाईघाईनेच बाहेर पडले होते आणि नंतर थेट दुसऱ्या दिवशी त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला. महादेव मुंडेंच्या पत्नीने सांगितल्याप्रमाणे तेव्हाचे तपास अधिकारी हे आरोपींपर्यंत पोहोचले सुद्धा होते. मात्र त्यानंतर चक्र फिरली आणि तपास अधिकारीच बदलण्यात आले. त्यावेळी सुद्धा तपास अधिकारी असलेले पोलीस अधिकारी रवी सानप हे आरोपींपर्यंत पोहोचले होते. मात्र त्यानंतर त्यांची बदली करण्यात आली असं सांगितलं जात आहे. त्यानंतर प्रकरणात आता आतापर्यंत 7 तपास अधिकारी बदलले असून आठव्यांदा हा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे LCB कडे सोपवण्यात आला आहे. दुसरीकडे विजयसिंह उर्फ बाळा बांगर हे राष्ट्रवादीचे माजी नेते आणि वाल्मिक कराडचे एकेकाळचे सहकारी, त्यांनीच हे प्रकरण आता उचलून धरलंय. बाळा बांगर यांनी महादेव मुंडेंची हत्या ही प्लॉटिंगच्या व्यवहारातून इगोमधून केली असा आरोप केलाय. महादेव मुंडेंचा गळा कापून ते मांस आरोपी घेऊन फिरत होते असा देखील आरोप करण्यात आला.
बाळा बांगर यांनी पोलिसांकडे जाऊन त्यांचा जबाब सुद्धा दिला आहे. त्यानंतर तपास अधिकारी सुद्धा बदलला गेला. आता तर बाळा बांगर यांनी थेट वाल्मिक कराड कनेक्शन या प्रकरणात समोर आणलंय. Mahadev Munde घरी जात असताना कराडचा मुलगा श्री कराड आणि त्याच्या साथीदारांनी रेकी करून त्यांची हत्या केली असा आरोप बाळा बांगर यांनी आता केला आणि हे सर्व प्लॉट्सच्या व्यवहारातून इगोमुळे झाल्याचं बोललं जात आहे. आतापर्यंत आलेल्या सर्व गोष्टींच्या आधारे जर काही गोष्टी लक्षात घेतल्या तर पोलिसांच्या तपासावरच प्रश्नचिन्ह उभं राहतं. खरं तर पोलिसांनी ठरवलं तर कोणत्याही गुन्ह्यातील गुन्हेगारांना ते शोधून काढू शकतात, पण या प्रकरणात हत्या ऑक्टोबर 2023 मध्ये झाली असताना 21 महिन्यानंतर सुद्धा तपासात काहीच आढळून आलेलं नसल्याने आश्चर्य देखील व्यक्त केले जात आहे. महादेव मुंडेंच्या पत्नीने सांगितल्याप्रमाणे तत्कालीन पोलीस अधिकारी रवी सानप हे आरोपींपर्यंत पोहोचले होते, तर त्यानंतरच्या पोलीस अधिकाऱ्यांनी रवी सानप यांचा जबाब का घेतला नाही? रवी सानप यांच्याकडे खरंच या प्रकरणातील काही महत्त्वाची माहिती असेल का? तर त्यांच्याकडून ती घेतली गेली आहे का? हा एक महत्त्वाचा डॉट या प्रकरणात दिसून येतो. दुसरा म्हणजे ज्या प्लॉट्सच्या व्यवहारातून ही हत्या झाली असं बोललं जातंय त्या प्लॉट्सच्या व्यवहाराची माहिती ही पोलिसांनी घेतली का? तशी चौकशी केली का? हा प्लॉट कोणाचा होता? तेव्हा Mahadev Munde कोणाला हा प्लॉट विकणार होते की मध्यस्थी करत होते की तो विकत घेणार होते? व्यवहार नेमका काय होता आणि नंतर तो प्लॉट कोणी विकत घेतला का? त्याचा व्यवहार पुढे झालाय का? हे तपासणं देखील या प्रकरणात आवश्यक आहे. यातून काही माहिती पोलिसांना मिळू शकते. हा यातील दुसरा महत्त्वाचा डॉट. आणि यातला तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा डॉट म्हणजे यात वाल्मिक कराड, श्री कराड आणि गोट्या गीते यांची नावं येत असतील तर मग यांची चौकशी का केली गेली नाही? आता तर महादेव मुंडेंच्या पत्नीनेच मागणी केली आहे की कराडला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करावी. पोलिसांनी संशयित म्हणून श्री कराडला ताब्यात घेऊन चौकशी करणं ही आता आवश्यक मानलं जाते. त्याचा यात आणि या व्यवहारात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंधही तपासावा लागेल. सोबतच महादेव मुंडेंच्या हत्येच्या आधीचे आणि नंतरचे CDRही पोलिसांनी तपासणं आवश्यक आहे. महादेव मुंडेंनाही कोणाचे फोन आले होते का किंवा फोन केले गेले होते का याचा तपासही झाला की नाही याची ठोस माहिती अद्यापही समोर आलेली नाहीये. त्यामुळे ही माहिती समोर येणंही आवश्यक मानलं जात आहे. त्यामुळे हे तीन डॉट व्यवस्थित जर जोडले तर आरोपींपर्यंत पोहोचणं पोलिसांसाठी अधिक सोपं ठरू शकतं. एकूणच पोलीस तपासावरच आधीपासूनच संशय व्यक्त केला जातोय, पोलिसांवर दबाव टाकला जातोय असाही आरोप करण्यात आला. हा दबाव असेल तर तो कोणाचा हे समोर येणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे यापुढे तरी तपास योग्य पद्धतीने होतो का ते पाहणं महत्त्वाचं असेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर हे प्रकरण समोर आलं होतं. मात्र संतोष देशमुखांच्या हत्येआधी घडलेल्या या प्रकरणात आरोपींनी हत्या करून ते पचवून ढेकर दिला होता. मात्र आता तरी पुन्हा पोलीस यातील आरोपी शोधतात का? बीडमध्ये आंदोलनाची हाक सुद्धा या प्रकरणामुळे देण्यात आलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण पुढे किती वाढतं ते पाहणंही महत्त्वाचं आहे. एकूणच परळी आणि बीड पाहता राजकीयदृष्ट्या हा भाग महत्त्वाचा मानला जातो. या भागात संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर राजकारण रंगलं आणि समाजकारण सुद्धा रंगलं. आता महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणानंतर यात काही राजकारण रंगतं का, यात राजकीय कनेक्शन आहेत का? आणि कराड जो काही महत्त्वाचा भाग या प्रकरणात मानला जातो त्या कराडची, त्यांच्या मुलाची चौकशी होते का आणि यातून पोलीस आरोपींपर्यंत पोहोचतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच महादेव मुंडेंची हत्या हा भयानक पोस्टमॉर्टम रिपोर्ट याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.